बलात्कार करायचा, घरं फोडायची, हाणामाऱ्या करायच्या, लोकांचे मुर्दे पाडायचे आणि तुरुंगात जायचे. नंतर तिथल्या सुरक्षा रक्षकांचा डोळा चुकवून मौज मजा करायची सवय कोलवाळ मध्यवर्ती कारागृहातील काही कैद्यांना लागल्याचं अधूनमधून उघडकीस येत असतं. या कैद्यांना तुरुंगात राहिल्यावर अजिबात पश्चाताप होत नाही, उलट ते आणखी निगरगट्ट बनत चालल्याचं देखील अनेकदा उघडकीस आलंय. याच कैद्यांना गांजा पुरवणाऱ्या 3 तरुणांना कोलवाळ पोलिसांनी अटक केली असून 16 वर्षाच्या अल्पवयीन मुलाला पकडून पालकांच्या स्वाधीन करण्यात आलंय. हे तरुण सायंकाळच्या काळोखाचा फायदा घेऊन कारागृहाच्या सुरक्षा भिंतीवरून प्लॅस्टिकचे बॉल फेकायचे आणि या बॉलमध्ये गांजा भरलेला असायचा. अशा प्रकारे 7 गोळे कारागृह प्रशासनाला आढळून आल्यानंतर खळबळ माजली होती. यामध्ये एकूण 1,40,000 रुपयांचा गांजा पकडण्यात आला होता. कारागृहाच्या आवारात 14 जून रोजी रात्री 10:15च्या सुमारास प्लॅस्टिकमध्ये गांजा गुंडाळलेले 7 बॉल सुरक्षा रक्षकांना सापडल्यानंतर खळबळ माजली होती. कारागृहाच्या संरक्षक भिंतीच्या मध्ये काहीतरी पडलं असल्याचं वॉच टॉवर क्रमांक 3 वर कार्यरत असलेले IRBचे police कॉन्स्टेबल प्रशांत नाईक यांच्या निदर्शनास आलं होतं. त्यांनी कारागृह सुरक्षा यंत्रणेला सतर्क केलं. घटनास्थळी पाहणी केली असता तिथं 7 प्लॅस्टिकचे गुंडाळलेले गोळे सापडले. तपासामध्ये या गोळ्यांमध्ये गांजा असल्याचं स्पष्ट झालं. हे गोळे कारागृहाच्या मागील बाजूला असलेल्या कोलवाळ गृहनिर्माण वसाहतीमधून टाकण्यात आले होते. या प्रकरणी 15 जून रोजी सकाळी कारागृहाचे उपअधीक्षक महेश फडते यांनी कोलवाळ पोलिसात तक्रार दाखल केली होती. कोलवाळ पोलिसांनी कारागृह तसंच police स्थानकाच्या नजीकच्या आवारातील CCTV footage तपासले तेव्हा चौघे जण सुरक्षा भिंतीच्या पलीकडून हे बॉल फेकत असल्याचं त्यांना दिसून आलं. याच फुटेजच्या आधारे शोध घेतल्यानंतर ते चारही तरुण म्हापशातील असल्याचं निष्पन्न झालं. गौतम राजेंद्र तलवार वय वर्ष 24, सॅम्युअल प्रेमकुमार पुजारी वय वर्ष 24 आणि जाफर नूर अहमद मुल्ला वय वर्ष 24 अशी या संशयितांची नावं आहेत. या तिन्ही संशयितांना म्हापसा न्यायालयानं 5 दिवसांची police कोठडी सुनावली आहे. तर 16 वर्षीय अल्पवयीन संशयिताला बाल न्याय मंडळानं त्याच्या पालकांच्या स्वाधीन केलं असून 26 रोजी त्याला मेरशीतील बाल न्याय मंडळासमोर हजर करण्याची सूचना केली होती. हे चारही संशयित दुचाकीवरून आले होते. कारागृहाच्या 2 मुख्य संरक्षक भिंतीच्या अगोदर असलेल्या 2 मीटर उंचीच्या भिंतीवर ते चढले आणि तिथूनच त्यांनी आतमध्ये गांजाचे गोळे फेकले. घटनेच्या दिवशी मुसळधार पाऊस वारा होता, त्यामुळे हे गोळे कारागृहाच्या आवारात न पडता दोन्ही संरक्षक भिंतीच्या मध्ये पडले. याच कारणानं drugs तस्करीचा प्रकार फोल ठरला.
कारागृहामध्ये वॉच टॉवरमार्फत टेहळणी केली जाते. शिवाय संध्याकाळी उशिरा ते पहाटेपर्यंत दर दिवशी सशस्त्र IRB पोलिसांचं पथक ज्या ठिकाणी हे गांजाचे गोळे पडले होते त्या दोन संरक्षक भिंतीच्या मध्ये असलेल्या जागी गाडीवरून फेरफटका मारत असतात. मात्र या संरक्षक पथकाच्या नजरेतून हा drugs तस्करीचा प्रकार सुटला होता. दरम्यान संशयित तरुणांनी मोठं धाडस करून गांजाचे गोलाकार 7 गोळे बनवून ते कारागृहात फेकले होते. कारागृहातील त्यांच्या ओळखीच्या काही कैद्यांना गांजा पुरवण्याचा त्यांचा बेत होता. अलीकडेच म्हापशातील एका गाजलेल्या खून प्रकरणातील काही संशयित कोलवाळ कारागृहात शिक्षा भोगत आहेत. गांजाची गोळाफेक करणारे आणि कारागृहात कोठडीत असलेले कैदी एकमेकांच्या ओळखीचे आहेत असं देखील आता आढळून आले. या प्रकरणाचा आता सखोल तपास केला जातोय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.